श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीमध्ये प्रत्येकजण आपल्या देवीची, आई भगवतीची वेगवेगळ्या प्रकारे सेवा हे करतच असतो. मग आई भगवती कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं, कोणत्या लक्षणाद्वारे कुठले संकेत मिळतात ज्यावरून आपल्याला कळतं की आई भगवतीचा आपल्यावर आशीर्वाद आहे आणि ती आपले कुळाचं रक्षण करते. कुलदेवी म्हणजे काय? जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्याने पिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजापासून या कुलदेवीची सेवा आपल्या घरात घडत असते. प्रत्येकाची कुलदेवी वेगळी वेगळी असते. तसेच काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी असेल, कुणाची कुलदेवी ही मोहटा देवी असेल, कुणाची रेणुका माता असेल, कुणाची कोल्हापूरची आई महालक्ष्मी असेल, तर कुणाची सप्तशृंगी माता असेल. तर ह्या झाल्या कुलदेवी. तुमची कुलदेवी कोणती आहे ते तुम्ही तुमच्या कुळानुसार ठरवू शकता. कुलदेवी ही आईप्रमाणे आपल्या मुलाचा सांभाळ करत असते. कुलाची कुलदेवी त्या कुलाचा, त्या घराचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपस्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून कुळातील व्यक्ती कोणतीची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये भांडणं होतात, वादविवाद होतात, त्या घराचं वातावरण हे शांत राहत नाही, त्यांना घरात सुख संतान सुख तर प्राप्त होत नाही, अडचणी येतात. असं झालं तर समजायचं कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. तुम्ही कुलदेवीचा कोणताही कुलाचार केला नसेल त्यामुळे अशा प्रकारे होतं. देवीला आपण रोज नैवेद्य दाखवायला विसरू नका, दिवा लावायला विसरू नका. ज्याप्रमाणे आपल्या घरात आपली वडीलधार माणसं असतात, आपली आजी आजोबा असतात, पणजोबा असतात, ते वडीलधार आपल्या घरी माणसं असतात, तर आपण त्यांना कसं ते आपल्या कुळाचा सांभाळ करत असतात म्हणून आपण त्यांचा सांभाळ करतो. तसंच कुलदेवीला आपल्याला आपण जे खातो काय करतो ते कुलदेवीला नैवेद्य दाखवायला विसरू नका. आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवीला हे गेलंच पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तीने घरातील लहान मुलाबाळासह गेले पाहिजे. त्यामुळं कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतो. त्याचबरोबर कुठलेही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल किंवा आकस्मिक घटना होणार असेल तर कुलदेवी त्यापासून आपले संरक्षण करते. देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कर कलश भरून ठेवायचा असतो. देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या कोणत्याही प्रकारची कठीण तपस्या किंवा व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षामध्ये जे काही मंगल कार्य आपण घरामध्ये करतो, आपल्या घरी जेव्हा एखादे बाळ जन्माला येतं, नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला आपण कुलदेवीचं ल ध्यानात ठेवलं पाहिजे.
त्यामुळे तुम्ही एवढं लक्षात ठेवा, कुठल्याही नवीन कामाची सुरुवात करायची असेल किंवा शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर कुलदेवीचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. तर आपण काय जी कुठली खास लक्षणे आहेत ज्याने तुम्हाला कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमच्या घरामध्ये जागृत आहे, तुमच्या घरामध्ये निवास करते, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ. तर ज्या घरातील कुलदेवी त्या घराना घराण्यावर त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्तीनं जे काही काम हातात घेतले ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्या कामामध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे किती साधं काम असेल ती गोष्ट करायला घेतली तर अडचणी निर्माण होतात. तर समजून जा कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं आहे. म्हणजे आपल्या कुलदेवीचं मूळ ठिकाण जिथं आहे तिथं आपल्याला वर्षातून एकदा तिचं दर्शन घ्यायला जायचं आहे. देवीची ओटी भरली किंवा नवरात्रीत वेळा घरातील एखाद्या सदस्याने का होईना आपल्याला देवीची ओटी भरायची. नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभरात जे काही कुलदेवीचं येतं त्याचे उपवास केले असतील, काही कार्य असेल, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. शुक्रवार असतो तो कुलदेवीचा वार असतो, ते सुद्धा आपल्याकडून घडला पाहिजे. आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळत मिळत नसेल तर आपल्याला ह्या सेवा ह्या करायलाच पाहिजे. घरामध्ये वडीलधाऱ्या माणसांचा आदर आदर होतो, एकमेकामध्ये ते कुटुंब आनंदाने नांदतं, प्रेमाने नांदतं, त्यांच्यामध्ये ग्रहकल म्हणजे भांडण होत नाही. ज्या घरातील स्त्रिया पुरुषाचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांच्या आजी त्यांच्या घरात कुलदेवीचा वास असता. परंतु ज्या घरातील मुलं आईवडिलांचं ऐकत नाहीत त्यांच्या घरात सतत भांडणे होतात, नवरा बायकोचं पटत नाही, अशा ठिकाणी समजायचं की कुलदेवीचा वास नाही, म्हणजे त्यांच्या घरावर कुलदेवी नाराज आहे. त्यामुळे ह्यांनीसुद्धा आपल्या कुलदेवीचा आदर सत्कार केलाच पाहिजे. तिसरं लक्षण म्हणजे काय, आपल्याला आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, त्यांना जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं अगदी घर सुस सुगंधित केल्याप्रमाणे जसं काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलेले आहे अशा पद्धतीनं आपल्या घराचं वातावरण प्रसन्न वाटत असेल तर समजून जा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार काय होणार असं त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं, घरामध्ये सतत खटके भांडणं होतात किंवा आपण म्हणतो ना की एखाद्या घरामध्ये आपल्याला शांती भेटत नाही, तर समजून जायचं आपल्याकडून काहीतरी चुकले, आपण घर जाण्याची ओढ आपल्याला नसती, त्यामुळं काहीतरी चुकते असं वाटतं.
तर काय करायचं, या घरामध्ये प्रसन्न वाटतं, घरातील व्यक्ती एकमेकाशी चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर अशाच घरात साहजिकच त्या व्यक्तींच्या घरी आपल्याला पटकन जावंसं वाटतं, आहे ना. तेच तसंच हेच लक्षण आहे. ज्या घरात कुलदेवी त्या व्यक्तीवर प्रसन्न आहे, त्या कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तीवर आहे, त्या घरी आपल्याला जाऊ वाटतं. म्हणजे तुमच्या घरात जर तुम्हाला जाऊ वाटत नसेल तर कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या घरावर नाही हे समजून घ्या. चौथं लक्षण म्हणजे काय, तर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा ज्या घरामध्ये मुलगा व्हावा मुलगी व्हावी म्हणजे थोडक्यात काय बाळाचं आगमन व्हावं, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे नवस करायची गरज पडत नाही. अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं. कारण कधी कधी काय होतं, काही जणांच्या घरी मुलं बाळ होण्यासाठी नवस करावा लागतो, शारीरिकसुद्धा प्रॉब्लेम नसतो, कोणती अडचण नसते, एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही तर ते सुद्धा कुलदेवी नाराज झाल्याचं लक्षण असतं. ज्या घरामध्ये अगदी नवस सायास न करता सहजपणे संतती सुख मिळते किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला म्हणजे काय, तर साहजिकच कुलदेवीची सेवा घडणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असं काही अपत्य जर जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे होणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते त्या घरावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. त्यानंतर पाचवं लक्षण म्हणजे काय, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ शक्ती किंवा वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो किंवा कुलदैवत आपल्या घरामध्ये त्यांचा वास आपल्या घरात असतो, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली, कुणी कितीही आपल्या घरावर करणे वादा किंवा वाईट नजर टाकण्याचा जरी प्रयत्न केला तरी कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यामुळं असं समजून जा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर आहे. सहावं लक्षण म्हणजे काय, आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल किंवा कुलदेवीचा आपल्याकडून काही चुकलं असेल, कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही सुचत असेल किंवा ती नाराज असेल तर ते अवश्य त्यांना संकेत देते. स्वप्नात येऊन ती सांगते की आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आईवडिलांपैकी एखाद्याला नक्कीच ते संकेत देत असते. त्यामुळे देवी आपल्या स्वप्नात आली होती हे हे कळलं तर समजा कुलदेवी आपल्याला काहीतरी संकेत देत असते. घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन ती काहीतरी संकेत देते की त्यावेळेस असं समजा की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा कुलदेवी आपल्याला नक्कीच देते. कारण कुलदेवी ही रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचे रक्षण करण्याची प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे, कुलदेवताच्या बाबतीत, कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं वाटत असेल, आपल्यावर कोणतेही कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घरातील कुणालाही नजूर लागू नये, आपल्या संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळाव्या अशी आपली इच्छा असते, तर त्यांनी फक्त एकच काम करायचं, कुलदेवी कुलदैवत कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही. ज्या ज्या गोष्टी आपण नवी करू, नवीन काही कार्यात आरंभ करणार आहोत, घर होणार आहे, त्याचबरोबर घरी काही शुभकार्य असेल, कोणत्याही महत्त्वाचं काम करायचं असेल तर कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला तुम्ही विसरू नका. तिच्यासमोर एक नारळ फोडला किंवा तिची ओटी भरायला का होईना विसरू नका. तुम्ही कितीही केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात ती नक्कीच राहील. तुमच्या घरामध्ये पर्यायाने तुमच्या कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट येणार असेल तर कुलदेवी आपल्याला ते त्या संकटापासून वाचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्या संकटातून बाहेर कसं पडायचा याचा मार्ग पण कुलदेवी तुम्हाला नक्कीच दाखवेल. त्यामुळे कुलदेवीची सेवा करा.